नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, ब्रेकिंग न्यूज आहे चौदा सप्टेंबरची खुशखबर, मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय, प्राथमिक शिक्षकांना नव्याने गरज नाही टीईटी देण्याची. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची ही सर्वात मोठी बातमी. आता राज्यातील प्राथमिक शाळांमध्ये कार्यरत असणाऱ्या प्राथमिक शिक्षकांना दिलासा देणारी महत्त्वपूर्ण बातमी आणि बातमीच्या संदर्भात उच्च न्यायालयाचा निर्णय जाणून घ्या. चला तर करूया आजच्या महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर जर मित्रांनो आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला अवश्य शेअर करा. चला तर पाहूया या संदर्भात ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. राज्यातील प्राथमिक शिक्षकांना नव्याने टीईटी देण्याची गरज नाही, असा महत्त्वपूर्ण स्पष्टीकरण मुंबई उच्च न्यायालयाने दिले आहे. या संदर्भातील सविस्तर स्पष्टीकरण पुढील प्रमाणे जाणून घेऊया. दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस आधी टीईटी परीक्षा उत्तीर्ण झालेल्या शिक्षकांना नव्याने सदर परीक्षा देण्याची गरज नाही, असा महत्त्वपूर्ण निर्वाळा उच्च न्यायालयाकडून देण्यात आला. टीईटी परीक्षा सर्व शिक्षकांना बंधनकारक असून दोन वर्षात शिक्षकांनी ती परीक्षा द्यावे, असे स्पष्ट आदेश सर्वोच्च न्यायालयाने याच तारखेला दिले आहे. मात्र जे शिक्षक आधीही परीक्षा उत्तीर्ण झाले आहेत त्यांना टीईटी द्यावी लागेल का, असा मुद्दा उपस्थित झाला होता. यावर उच्च न्यायालयाकडून स्पष्टीकरण दिले गेले आहे. यामुळे जे शिक्षक यापूर्वी टीईटी परीक्षा उत्तीर्ण झाले आहेत त्यांना नव्याने परीक्षा देण्याची गरज नाही. त्याचबरोबर दोन हजार नऊ मध्ये शिक्षण हक्क कायदा म्हणजे आर टी ऍक्ट नुसार लागू झाल्यानंतर शिक्षकांना टीईटी देणे बंधनकारक करण्यात आले. सन दोन हजार पंधरा पर्यंत ही परीक्षा देण्याची सक्ती करण्यात आली. त्यानंतर एकतीस मार्च दोन हजार नऊ एकोणीस पर्यंत ही मुदत वाढवण्यात आली. त्यामुळे या तारखेनंतर टीईटी देण्याची व सेवा आणि पदोन्नतीचा मुद्दा उपस्थित झाला आणि त्या संदर्भात मात्र सर्वोच्च न्यायालयाची न्यायालयाने महत्वाची तारीख एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत दिलेल्या शिक्षकांना पुन्हा टीईटी देण्याची गरज नाही असा निर्वाळा उच्च सर्वोच्च न्यायालयाने केला. आणि मुंबई उच्च न्यायालयाने स्पष्ट सांगितले की केंद्र सरकारकडून घेण्यात येणारी सी टीईटी व राज्य शासनाची टीईटी परीक्षा यात काहीच फरक नाही असे न्यायालयाने नमूद केले. त्यामुळे दोन्हीपैकी एक परीक्षा दिलेल्या शिक्षकांना दिलासा मिळाला आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे आणि आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video. ज्या बातमीच्या आधारे स्पष्टीकरण केलं ती बातमी आजच्या पुणे आवृत्तीला आलेली बातमी आहे, त्या आधारे आपण हे स्पष्टीकरण केलं आहे. करिता मित्रांनो, आपण हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.